नमस्कार, मी गुरुबाबा महाराज औसेकर, श्री नाथ संस्थान औसा. आज हा एक चांगला योग चालून आला की मेट्रोमधून वारकऱ्यांसोबत आम्हाला सुद्धा हा प्रवास करण्याचा योग चालून आला. कारण आजच्या घडीला आपण जर पाहायला गेलो, या शहराचं इतकं विस्तारीकरण झालेलं आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, गर्दी खूप वाढलेली आहे आणि प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार आपल्या मनोइच्छित ठिकाणी तो पोहोचू इच्छितो. आणि त्या अनुषंगाने आपण अनेक ट्रान्सपोर्टेशनचा जर विचार केला आणि त्यातल्या त्यात कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये आणि कम्फर्टेबल प्रवास आपल्याला जर पाहायचा असेल तर निश्चितच आपण मेट्रोचा हा विचार करू शकतो. हा वारकरी हा कसा आहे, तो कोणाकडेही काही न मागणारा आणि परंपरागत आपली सेवा हा करणारा पांडुरंगाची, संत महात्म्यांची. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या वारीच्या निमित्तानं देहू आळंदीमध्ये अनेक हे सगळे वारकरी वगैरे येतात. पण मी थोड्या वेळापूर्वी असं आवाहन केलेलंच आहे की मेट्रो करण्याचा हा विस्तार जो आहे तो देहू आळंदीपर्यंत व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये सगळ्या वारकऱ्यांना सुद्धा हा एक चांगला लाभ मिळेल आणि त्यांचा प्रवास हा सुखकर होईल. मी अनेक परदेशांमध्ये सुद्धा मेट्रोमधून मी प्रवास केलेला आहे. 1996 साली ज्यावेळेस माझा लंडनचा दौरा झाला, त्या लंडनच्या दौऱ्यामध्ये सुद्धा मी मेट्रोनी प्रवास केलेला आहे. आज जवळजवळ त्याला 30-35 वर्ष होत आहेत. आणि तदनंतर भारत देशामध्ये मुंबई असेल, दिल्ली असेल, बेंगलोर असेल, हैदराबाद असेल, या सर्व शहरांमध्ये जास्तीत जास्त मी वापर केलेला आहे, मेट्रोचाच वापर केलेला आहे. आणि जास्त माझा काळ हैदराबादला गेल्यामुळे, माझं जन्मस्थान हैदराबाद असल्यामुळे बऱ्याच वर्षापासून आज मी तिथे मेट्रोची सेवा ही मी घेतलेलीच आहे. आणि तदनंतर आज पुण्यासारख्या ठिकाणी आज जे विद्येचं माहेरघर आहे, या विद्येच्या माहेरघरामध्ये आज आपण पाहतो की इन्फ्रास्ट्रक्चर एवढं वाढलेलं आहे आणि त्यातल्या त्यात एक जी भर पडलेली आहे ती मात्र मेट्रोची भर पडलेली आहे. आणि अख्ख्या पुणेकरांना आणि त्यातल्या त्यात संपूर्ण वारकऱ्यांना सुद्धा एक आवाहन करू इच्छितो, जास्तीत जास्त आपण मेट्रोचा उपयोग करावा, मेट्रोचा आपण लाभ घ्यावा आणि आपला प्रवास कमी वेळामध्ये हा सुखकर करावा. मी असं या माध्यमातून आजच्या पवित्र दिनी मी बोलू इच्छितो.